हिस्ट्री ऑफ मराठा छत्रपती शिवाजी महाराज हे पहिल्या वर्गापासून तर बाराव्या वर्गापर्यंत हा इतिहास ग्रॅज्युअल शिकवला जातो आणि पूर्ण शिकवल्या जातो हे सगळं काढून हे छत्रपती शिवाजी महाराजांना मानत नाही हे दाखवण्याचं काम जे आहे यांनी केलं आहे वापर फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसारखे मोदी दिसतात तितक्या नालायकपणापर्यंत हे लोक गेले आहे आणि आता यांनी कळस गाठलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठ्यांचा जाजवल्य इतिहास सातत्यानं अन्यायाच्या विरोधामध्ये आणि आक्रमणकर्त्यांच्या विरोधामध्ये लढलेला इतिहास दडपण्याचा जो प्रयत्न आहे त्याच्यातला हा एक अश्लाघ्य प्रयत्न आहे याचा निषेध करतो सर वरळीतील आचार्य चौक मेट्रो स्थानक जे आहे त्या मेट्रो स्थानकामध्ये काल अचानक पाणी हाऊस मुंबईमध्ये पडला त्या मेट्रो स्थानकाचा जो कॉन्ट्रॅक्ट होता तो नावाची कंपनी तुर्की कंपनी आहे एकीकडे तुर्कीबद्दल संतापट केली जातो तुर्कीने पाकिस्तान मदत केली त्यामुळे आपण तुर्कीचे वगैरे अनेक वल्गरा होतात मात्र अजूनही कंपनी आपल्याला आठवत असेल की गलवानमध्ये चायनानी आक्रमण केल्यानंतर आपली चार हजार स्क्वेअर किलोमीटर जमीन बडकावल्यानंतर या देशाचे प्रधानमंत्री ना कोई घुसा आहे ना कोई पोस्ट किसने किसनेली आहे अशा पद्धतीचं वर्णन करणारे हे घाबरट लोक जे आहे त्याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे हे बोगस सरकार आहे आणि बोगस सरकारची ही बोगस कामं आहे ज्याचा परिणाम जो आहे तो आचार्य अत्रे जे मेट्रो स्टेशन आहे त्यातूनच दिसत आहे असं नाही आहे मागे आपण पाहिलं असेल दिल्लीचं एअरपोर्ट कोसळलं होतं अंदमान निकोबारचं एअरपोर्ट कोसळलेलं होतं आता पा येणाऱ्या पावसामध्ये अनेक पुलं जे आहेत ते जलसमाधी घेताना दिसतील मागील मागेच्या वर्षी दहा पुलांनी जलसमाधी घेतली होती भ्रष्टाचारांना आकंठ बुडालेलं हे सरकार हिंदू मुस्लिम करून द्वेषामध्ये विद्वेष निर्माण करून सत्ता आम्ही राबवू शकतो अशा पद्धतीचं मॉडेल आणण्याचा प्रयत्न करत आहेत पण आता जनतेच्या हे लक्षात आलेलं आहे पैलगामनंतर विशेषतः ज्या पद्धतीनं राष्ट्रीय भावना संपूर्ण जनतेनं दाखवलेली आहे धर्म प्रांत भाषा जात विसरून त्याच्यामुळे आता याच्यापुढे ह्या गोष्टी चालणार नाहीत सतरा दिवसाच्या पूर्वी उद्घाटन केलं होतं देवेंद्र फडणवीसांनी या मेट्रो स्टेशन सतरा दिवसात झेंडवडे निघाले हे सत्य आहे देवेंद्र फडणवीसच्या खऱ्याचार्याच्या मागचं था। अमित शहा इथे फक्त घाणेरडा राजकारण करायला येतात महाराष्ट्रातला राजकीय सलोखा खराब करण्याला येतात आणि महाराष्ट्रामधून कसं लुटून नेता येईल महाराष्ट्राला याचा प्रयत्न करतात अमित शहा आले आहेत त्यांना ते मला आठवण करून द्यायची आहे की त्यांनी आश्वासन दिलं होतं की सर्व शेतकऱ्यांचं तीन लाखापर्यंत कर्ज माफ होईल पुन्हा यवतमाळात दिलं होतं यवतमाळमध्ये येऊन पहिली सही शेतकरी कर्जमाफीवर करील आणि एम एस पी दीडपट देईल हे वचन याच्यापूर्वी नरेंद्र मोदींनी तोडलेलं आहे आणि आता स्वतः अमित शहा हे पण हे वचन तोडत आहेत दोन सिलेंडर तुम्ही कधी देणार आहात महिलांना तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार आहात आणि शेतकरी सन्मान निधी पंधरा हजार रुपयावर तुम्ही नेणार होते आणि ने सोयाबीनला सहा हजार रुपये देणार होते हे स्वतः अमित शहा बोलून गेलेले होते यवतमाळमध्ये ते कधी करणार आहेत त्यांनी हे पहिले सांगितलं पाहिजे नंतर इथे येऊन चोंबडेपणा केला पाहिजे महाराष्ट्रात